नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथे अल्पसंख्याक विकास परिषदेकडून नागरी व गुणगौरव पुरस्काराचे वितरण. कोरेगाव येथील अल्पसंख्याक विकास परिषदेमार्फत सन 2026 सालचे नागरी पुरस्कार व गुणगौरव पुरस्कार मंगळवारी सायंकाळी झालेल्या एका कार्यक्रमात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना परिषदेच्या कार्यालयात गौरवण्यात आले. यावेळी धार्मिक व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल वाजिद सौदागर तसेच पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले अजमुद्दीन उर्फ अज्जू मुल्ला यांना संयुक्तरित्या नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. कुमारी महेक आतार यांची कोरेगाव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात सायंटिफिक असिस्टंट पदावर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा गुणगौरव चिन्ह व सन्मानपत्र देऊन विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे उपस्थित होते. आपल्या भाषणात त्यांनी अल्पसंख्याक विकास परिषदेच्या कार्याचा गौरवोद्गार काढत सांगितले की, समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अल्पसंख्याक विकास परिषद सातत्याने कार्य करत असून सामाजिक, शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रात प्रेरणादायी योगदान देत आहे. अशा संस्थांमुळे समाजाला सकारात्मक दिशा मिळते. यावेळी भाजपचे कोरेगाव तालुका अध्यक्ष निलेश यादव, अल्पसंख्याक विकास परिषदेचे अध्यक्ष आयुब शेख, संस्थापक शाहरुख शेख, उपाध्यक्ष अल्ताफ मुल्ला, मुख्य सचिव मोहसिन कागदी, खजिनदार लुकमान शिकलगार, माजी उपाध्यक्ष वारिस कुरेशी आणि यावेळी परिषदेचे सदस्य सलमान सय्यद, अमन शेख, सादिक कुरेशी, रियाज शिकलगार, रफिक शिकलगार, अय्याज शेख, आझम शेख, रफिक शेख, फिरोज बागवान, समीर हकीम, नुराली पटवेकर, शाहिद शेख, शकील शेख, आरिफ मनेर, ताजुद्दीन शेख, मोहम्मद शेख यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात आयुब शेख यांनी परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देत भविष्यात युवक, महिला आणि विद्यार्थ्यांसाठी विविध विकासात्मक कार्यक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. संस्थापक शाहरुख शेख यांनी पुरस्कारार्थींचे अभिनंदन करत समाजासाठी कार्य करणाऱ्या प्रत्येक घटकाला परिषद नेहमीच प्रोत्साहन देईल असे नमूद केले. नौशाद शेख यांनी सूत्रसंचालन प्रभावीपणे केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा सन्मान करणारा हा सोहळा उपस्थितांच्या मनात विशेष ठसा उमटवून गेला.